नमस्कार, मी भीमराव कडाळे पाटील. आपण बघताय BKP Marathi. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, मुंबई महानगरपालिकेच्या महापौर पदाबाबत अद्याप तरी तिढा सुटलेला नाही. या महापौर पदाची लॉटरी उद्धव ठाकरेंना लागते असं एकंदरीत दिसते. एकनाथ शिंदेची शिवसेना आणि भाजपची शिवसेना यांनी अजून गट स्थापन केलेला नाही. म्हणजे जे गटाची नोंदणी करायची अशी विभागीय आयुक्त कार्यालयाला जाऊन ती अजून त्यांनी केलेली नाही. एकनाथ शिंदेने बी केलेली नाही आणि भारतीय जनता पक्षाने बी केलेली नाही. साहजिकच पाहता भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदेची सत्ता या ठिकाणी आलेली आहे. 117 नगरसेवक त्यांचे निवडून आलेले आहेत. पण अंतर्गत जो वाद आहे, अंतर्गत जो कलगीतुरा आहे, हा काय थांबताना आपल्याला दिसत नाही. तर याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. <clears throat> Mumbai महापालिका जिंकणं हे भारतीय जनता पक्षाचं पहिल्यापासून स्वप्न. ज्या शिवसेनेला म्हणजे बाळासाहेब ठाकरेंनी भाजप महाराष्ट्रामध्ये येऊ दिलं, ज्या शिवसेनेच्या बोटाला धरून भाजप महाराष्ट्रामध्ये मोठं झालं, त्याच भारतीय जनता पक्षानं शिवसेनेला रसातळाला घालवण्यासाठी फार प्रयत्न केले आणि आज शिवसेनेचे फार मोठं असं नुकसान भारतीय जनता पक्षानं केलं. शिवसेनेमधले अनेक जण फोडली. एकनाथ शिंदे खुद्द 40-45 आमदार घेऊन बाहेर पडले, तरी देखील मुंबई काबीज करणं कठीण झालं होतं. परंतु शेवटी मराठी माणसानेच मुंबई ही भाजपच्या ताब्यात दिली असंच म्हणता येईल एकंदरीत. म्हणजे मराठी माणसाचे मतं हे मुंबईमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आहेत आणि मुंबईमध्ये मराठी माणसाची मतं ही नेहमी बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी राहिलेली होती. त्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या सुद्धा पाठीशी उभी राहिली होती. गेल्या वेळेस ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या होत्या याच्यामध्ये 84 नगरसेवक हे उद्धव ठाकरेंचे निवडून आलते आणि 82 नगरसेवक हे भारतीय जनता पक्षाचे निवडून आलते. त्यावेळेस साहजिकच उद्धव ठाकरेंचा महापौर झाला होता. आता सध्या जी निवडणूक झाली या निवडणुकीमध्ये मात्र चित्र बदललं. या निवडणुकीमध्ये मात्र दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले असताना सुद्धा फार अशी काही चमकदार कामगिरी होताना आपल्याला दिसली नाही. दोन्ही ठाकरे बंधूंचे मिळून 71 नगरसेवक निवडून आले. आता या निवडणुकांमध्ये बघा, उद्धव ठाकरे यांचे 65 आणि राज ठाकरे यांचे अवघे 6 नगरसेवक निवडून आले. राज ठाकरे यांचे जर 20 नगरसेवक निवडून आले असते तर मात्र पुन्हा शिवसेनेचा झेंडा हा महानगरपालिकेवरती फडकला असता. परंतु तसं झालं नाही, तसं होताना आपल्याला दिसलं नाही. मुंबई आणि मुंबई परिसरामध्ये जवळपास 9 महानगरपालिका आहेत. या सगळ्याच महापालिकेमध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांना चांगली कामगिरी करता आलेली नाही. आता त्यातले त्यात मुंबईचं जर गणित आपण पाहिलं तर मुंबईमध्ये भारतीय जनता पक्षाला महापौर बनवायचा आहे आणि त्यासाठी त्यांचे तसे प्रयत्न सुरू आहे. भारतीय जनता पक्षाचे 89 नगरसेवक निवडून आले तर एकनाथ शिंदेचे 29 नगरसेवक निवडून आलेले आहेत. एकनाथ शिंदे यांनी सुद्धा भारतीय जनता पक्षाला आता ब्लॅकमेल करायला सुरुवात केलेलं आहे की आम्हाला महापौर पद 2.5 वर्षे हवंय मुंबईचं. मुंबई ही अनेक वर्ष शिवसेनेच्या ताब्यात असल्याने शिवसेनेला महापौर पद द्यावं असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. आणि यामुळं एकनाथ शिंदेंनी जे आपले नगरसेवक आहेत ते ताज हॉटेलमध्ये नेऊन ठेवलेले आहेत, डांबून ठेवलेले आहेत तिथं असं म्हणतात लोक. आता त्या ताज हॉटेलमध्ये सगळे नगरसेवक एकनाथ शिंदेचे तिथं बसवलेले आहेत. तर मुंबईचा तिढा जो आहे तो काय अजून तरी सुटलेला नाही असं आपल्याला दिसतंय. म्हणजे मुंबई महापालिकेत महापौर कोणाचा, भारतीय जनता पक्षाचा का एकनाथ शिंदे गटाचा, हा जो तिढा आहे हा अद्याप तरी तिढा सुटलेला आपल्याला दिसत नाही. आता उद्धव ठाकरे यांचे जे नगरसेवक आहेत 65, या 65 नगरसेवकांनी आपल्या गटाची नोंदणी विभागीय आयुक्त कार्यालय कोकण भवनाला जाऊन केलेली आहे. तसंच राज ठाकरे यांचे जे 6 नगरसेवक आहेत त्यांनी सुद्धा आपल्या गटाची नोंदणी केलेली आहे आणि गट प्रमुख म्हणून किल्लेदारांची नोंद सुद्धा केलेली आहे. आता इतर सगळ्या ठिकाणचे नगरसेवकांच्या गटाची नोंदणी झाली, परंतु मुंबईमध्ये मात्र भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदेच्या गटाची नोंदणी मात्र बाकी आहे अजून. आता सगळ्या महापौर पदांच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, आरक्षण जाहीर झालेलं आहे आणि याच महिन्यामध्ये म्हणजे अखेर 30 तारखेपर्यंत सगळ्या महानगरपालिकांचे महापौर बसतील, परंतु मुंबईचा महापौर मात्र मागं राहील असं दिसतंय. कारण की मुंबईचं जे भांडण आहे शिवसेना आणि भाजपचं, ह्यांचं अद्याप तरी मिटलेलं आपल्याला दिसत नाही. एकनाथ शिंदेंनी जे महापौर पद मागितलंय ह्याच्यावरती चर्चा काढण्यासाठी मात्र आता दिल्लीला ह्यांना जावं लागतंय. दिल्ली दरबारी जाऊन तिथं अमित शहांकडे मुजरा घालण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. पूर्वी मातोश्रीवरनं सगळं काय ठरायचं, परंतु आता एकनाथ शिंदे यांनी जी शिवसेना फोडल्यामुळं एकनाथ शिंदे यांना अमित शहा यांना विचारायला जावं लागतं आणि तिथं जाऊनच हे सगळं ठरतं की काय करायचं म्हणून. तर आता मुंबईचं मात्र मागं राहिलेलं आहे. आता भारतीय जनता पक्षाचं असं झालेलं आहे की जर एकनाथ शिंदे यांनी जर आपल्याला सोबत घेण्यास टाळाटाळ केली, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनं जर पाठिंबा नाही दिला तर मात्र उद्धव ठाकरे यांच्या यांच्या पक्षालाच महापौर बनवण्याची संधी द्यायची, असं काहीसं चित्र आता भारतीय जनता पक्षानं सुद्धा पवित्रा घेतलेला आपल्याला दिसतो. म्हणजे दबाव तंत्राचं राजकारण कुठेतरी आता हे सुरू झालेलं आहे. एकनाथ शिंदेवरती दबाव जर टाकायचा म्हणलं तर कसा दबाव टाकायचा, तर तो अशाच पद्धतीनं दबाव टाकायचा. म्हणजे एकनाथ शिंदेंना असं जाणवून द्यायचं की आता आम्ही उद्धव ठाकरेंनाच पाठिंबा देतो आणि त्यांचाच महापौर होऊ द्या. म्हणजे कुठंतरी एकनाथ शिंदे म्हणतील की बाबा ठीक आहे, आता तुमचा महापौर करा, असं काहीतरी म्हणतील. असा दबाव टाकण्याचं काम भारतीय जनता पक्षाचं सध्या सुरू आहे असं एकंदरीत आपल्याला दिसते. पण खरंच एकनाथ शिंदेची लॉटरी लागेल का उद्धव ठाकरेंची लागेल का भाजपची लागेल महापौर पदाबाबत, हे सुद्धा आता बघणं गरजेचं आहे. आता ज्या स्थायी समितीचं स्थायी समितीचे सदस्य किंवा क्रीडा समिती, ज्या सगळ्या समित्या आहेत या समितींच्या सदस्यांमध्ये मात्र प्रत्येक पक्षाला एक एक जागा किंवा कोणाला 6 कोणाला 8 असं प्राबल्य आपल्याला बघायला मिळतंय. स्थायी समितीमध्ये दोन्ही पक्षाचे समान असणार, शिवसेनेचे आणि भाजपचे सब समान लोक असणार. स्थायी समिती म्हणजे ही सगळ्यात महत्वाची आहे. आज 70,000 कोटी रुपये, 75,000 कोटीचा टर्नओव्हर असलेली मुंबई महापालिका ही आशिया खंडातली सर्वात मोठी महापालिका आणि सर्वात श्रीमंत महानगरपालिका आहे. त्या महानगरपालिकेवर आपलं वर्चस्व प्रस्थापित करणं हे प्रत्येक पक्षाचं स्वप्न असतं आणि ते स्वप्न भारतीय जनता पक्षाचं आता पूर्ण होताना आपल्याला दिसतंय. म्हणजे भारतीय जनता पक्षाचाच महापौर या ठिकाणी बसतोय का उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा बसतोय हे सुद्धा आता बघणं गरजेचं झालेलं आहे. आता त्यात भारतीय जनता पक्षानंच एकनाथ शिंदे यांचा पक्ष तयार केला आणि या पक्षाला पुढं आणलं गेलं, परंतु तोच पक्ष आता भारतीय जनता पक्षाच्या जीवावरती उठलाय का काय एकनाथ शिंदेचा, असं सुद्धा झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये टक्कर फक्त एक भारतीय जनता पक्षाला देणारा म्हणजे एकनाथ शिंदेची शिवसेनाच राहिलेली आहे. म्हणजे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनं ठाणे, कल्याण, डोंबिवली अशा अनेक महानगरपालिकेमध्ये फार मोठे असे नगरसेवक निवडून आलेले आहेत त्यांचे. भारतीय जनता पक्षाच्या पाठोपाठ हे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचेच जास्त नगरसेवक निवडून आलेले आहेत आणि याच्यामुळं भारतीय जनता पक्षाला सुद्धा ही डोकडोकी वाढलेली आहे की बाबा आपणच निवडून आणलेली माणसं किंवा आपणच ह्यांचा पक्ष तयार करून दिलेला, ह्याला अध्यक्ष सुद्धा आम्हीच केले ना, आता हे आम्हालाच डोईजड व्हायला लागले. म्हणून भाजप काहीसं ह्यांना जरा गपगार करण्याच्या प्रयत्नात आहे. त्यांचे उमेदवार पाडले भाजपनं बरेचसे, निम्या निम्या जागावरती लढले होते, परंतु याच्यामध्ये एकनाथ शिंदेचे फार लोक काही निवडून आलेले आपल्याला दिसले नाही ते. तर एकनाथ शिंदे यांची लोक न निवडून येण्याला भाजप सुद्धा तेवढं जबाबदार आहे. भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी सुद्धा एकनाथ शिंदे गटाचं काम केलं नसेल म्हणून तर ती लोक पराभवाच्या छायेत गेली. असा आता हा वाद सुद्धा झालेला आहे, एकमेकावरती आरोप प्रत्यारोप करणं. परंतु सध्या आता महापौर पदाची निवडणूक ही महत्वाची आहे. महापौर पद कुणाला द्यायचं हे महत्वाचं आहे आणि एकनाथ शिंदे हे भाजपला ब्लॅकमेल करतायत, याच्यामुळं यामध्ये उद्धव ठाकरे यांचा सुद्धा नंबर लागू शकतो, असंच काहीसं सध्याचं तरी दिसतंय. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत समी, भीमराव कडाळे पाटील, BKP 24 Marathi, Indapur, Pune.